हाय गाईस, शुभ सकाळ. आता आम्ही चौघजण 31st special कुर्ल्या पकडायला जातोय. तर बघूया आपल्याला किती कुर्ले भेटतात की भेटत नाही. तरी ते आम्ही खाडीवरती आलेलो आहे कुर्ल्या पकडायला. तुम्ही बघू शकता किती मोठी खाडी आहे. तर आता आम्ही तुम्हाला दाखवणार आहे की आम्ही कशा प्रकारे कुर्ले पकडतो. तर आता तुम्ही बघू शकता घळाला कशा प्रकारे मांस बांधलं जातं.
का ना
तर इथे आम्ही अशाच प्रकारे 5-6 घळ तयार केलेत. ते आता आम्ही घळ टाकतोय कुर्ल्यांसाठी. तर इथे आम्ही घळ फेकायला पुढच्या दिशेने जातोय. इथे प्रत्येक ठिकाणी आम्ही एक एक घळ लावलेले आहेत. इथे एक घळ लावलेला, तिथे दुसरा. अशाच प्रकारे आम्ही पुढे एक एक घळ लावत जाणार.
कोकणची चेडवा हो नाखवा, हो हिच्या गोवाला कोकण दाखवा. हो अशी कोकणची चेडवा हो नाखवा, हो हिच्या गोवाला कोकण दाखवा.
इथे आपल्याला पहिल्याच डावाला आपल्याला पहिलीच मोठी कुर्ली भेटलेली आपल्याला दिसते. इथे
लागली मोडून टाकले.
धरून दाखवते.
डेंगे तोडण्याचा प्रयत्न चालू आहे.
काढते.
तर आणखी पेकी थांब.
बघा केवढी कुर्ली आहे ती, कसली कुर्ली आहे बघा एकदम. अशा प्रकारे आमच्याकडे अशी कुर्ली भरपूर मिळतं. आम्ही पहिलीच कुर्ली पकडला, पण मोठी आमका मिळाली पहिल्याच काळात. बघा आम्ही आता डेंगे तोडण्याचा प्रयत्न करतोय.
नाही.
आता आम्ही डेंगे तोडला.
जाबळी काय?
आपली
बघा कशा प्रकारे आम्ही डेंगे तोडला आणि आता आम्ही कुर्ली परत आम्ही आमच्या झाबेत टाकतोय.
काय ते भेटा.
तर आता कट करा,
इथे आपण दुसरा घळ उचललेला आणि इथे आपल्याला अजून एक कुर्ली भेटलेली आहे. ते शुभमाने काढलेले आहे.
ही लय चप्पल असता कुर्ली. अशा प्रकारे आम्ही डेंगे तोडला. त्यानंतर आमच्या पाण्यावर एक डेंगे तोडे.
तिसरा घळ उचलायला चाललो आहे. बघूया आता कुर्ली भेटते की नाही.
डोळो फक्त
पण इथे आपल्याला कुर्ली
साठ पण.
कोंबडी जगावली.
भेटलेली नाही.
अशा प्रकारे शुभम यांना
इथे आपण चौथा घळ उचलताना आणि आपल्याला तिसरी कुर्ली भेटली आहे, पण त्याला डेंगे नाही आहेत.
त्याला डेंगे नाही.
चला आता आपण पाचवा घळ उचलायला जातोय.
अंडी तो खाणलं ते कुर्ली गावणार.
ही बघ, ही कुर्ली लय चपळ असता, चावता लगेच.
अरे अरे आई.
चावली चावली
इथे आपल्याला कुर्ली चावताना दिसते.
डेंगो चावली आहे.
मी चावलं दुकान तुझी तू चाव.
तर इथे डेंगा काढण्याचा प्रयत्न चालू आहे. काय
<laughs>
तर इथे एकदाचा डेंगा निघालेला आहे.
रांडीच्या लगेच सरकलो ना हात.
पाचवा घळ उचलायला जातोय.
अंडी तो खाणलं ते कुर्ली गावणार.
अरे
एक नंबर. अरे दोन भेटले.
वा
इथे आपल्याला 2 कुर्ल्या भेटलेले आहेत.
हो.
किती बे पडता रे, उचल.
इथे आपल्या शुभमचं लक चांगलं दिसते. इथे एकसाथ आपल्याला 2 भेटलेले आहेत.
धर धर एक धर. धर एक ते. अरे तशी जायला नको, डायरेक्ट आत घाल घातली असती.
आता आम्ही दोन्ही घळातून दोन्ही कुर्ल्या काढण्याचा प्रयत्न करतोय.
ती तशीच पाणी आत घालून नको, कडे ये या साईडला. आणि ते पाण्याने डायरेक्ट घातला. दोघ जण भाऊ धरताना
हे दोघे भाऊ कुर्ल्यांसाठी एक्सपर्ट.
माहेर डेंगू पेसत नाही त्यांका अजून. हा ती गोई मावस बांध.
टाकून ये.
मी मांस बांधलेला का?
लाल मिट्टी की लाली सी काया मेरी, रात जैसे है जुल्फों की छाया मेरी, होंठ को।
खूप वेळ झाल्यामुळे आता आम्ही सगळे घळ रांगेत एक एक पाण्यातून बाहेर काढणार आहे. आता आम्ही सगळे घळ उचलून घरी जाण्याची तयारी करतोय. सर्वांना खूप दमायला झाले आहे.
जाऊ दे.
आता जास्त ऊन असल्यामुळे आता आम्ही घरी चाललोय. इथे आम्हाला 10 कुर्ले भेटले आहेत. आता 31stच्या पार्टीसाठी आता त्याचा रस्सा करून सगळीजण खाणार. इथे आपला कुर्ल्यांचा रस्सा आपण तयार केलेला आहे. तर आता आम्ही ते खाणार. तर इथे आम्ही आता पार्टी सुरू केली आहे. सगळ्यांना ॲडव्हान्समध्ये हॅपी न्यू इयर. चला बाय गाईज. जर व्हिडिओ आवडली तर सगळ्यांनी लाईक करा, शेअर करा, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.